नमस्कार, आज ना आपण हिवाळा विशेष किंवा संक्रांतीसाठी खास अशी तिळाची बर्फी पाहणार आहोत. अगदी मौसूद पेढ्यासारखी, पेढ्यापेक्षाही चविष्ट अशी ही बर्फी बनणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. इथं मी 150 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. गावरानी तीळ घ्यायचे आहेत कारण याला चव खूप छान म्हणजे खमंग असते. जे दुकानात पांढरे मिळतात त्याला चव थोडीशी कमी असते, पण दिसायला ते छान असतात. पण कोणतेही पदार्थ बनवताना हेच गावरानी तीळ वापरायचे आहेत. तर आपल्याला हे एकदम मीडियम गॅसवर खमंग असे तीळ भाजायचे, फक्त करपू द्यायचे नाहीत आणि तिळाचा कलरही जास्त डार्क होऊ द्यायचा नाही. थोडेसे तडतडले की आपल्याला हे तीळ खाली उतरून घ्यायचे आहेत. पण त्या अगोदर याच्यामध्येच आपण भाजताना थोडीशी अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणे आणि बदामाचा वापर करणार आहे, कारण त्याच्यामुळे आणखीन चव आपल्या पदार्थामध्ये येते शेंगदाण्यामुळे. आणि बदाम तुम्ही काजू इथं वापरू शकता. तर हे पण थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण काळपट होऊ द्यायचं नाही, इतपतच हे भाजायचं आहे, कारण इथं मी भाजलेले शेंगदाणे थोडेसे वापरलेले आहेत, साल काढलेली. तर आता हे भाजलेत छान आपले तिन्ही पदार्थ. तर खाली ताटामध्ये थोडंसं कोमट होऊ द्यायचं, जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही. तर आता तीळ बुडेल इतपत आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध थोडंसं घट्टसर घ्यायचं, इथं पाण्याचा वापर करायचा नाही. जर पाणी वापरलं आपण दुधाऐवजी तर आपली बर्फी जास्त वेळ म्हणजे जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळं दूधच वापरायचं. आणि थोडंसं साई पण आहे या दुधामध्ये माझ्या आणि थोडंसं घट्टसर आहे. तर इथं 10 मिनटं फक्त हे तीळ गरम आपल्याला त्या दुधामध्ये टाकायचे. दूध पण थोडंसं कोमट होतं माझं. आणि आता 10 मिनटानंतर तीळ छान असे भिजतात त्याच्यामध्ये, कोमट दोन्ही असल्यामुळे. आणि आता हे मिक्सरला आपल्याला सगळं दूध घेऊन थोडं थोडं प्रमाणात बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यातलं शिल्लक दूध टाकायचं. वाटल्यास तुम्हाला दूध थोडंसं कमी पडतंय तर तुम्ही आणखीन 1-2 चमचे मिक्सरला बारीक करताना ना पेस्ट त्याच्यामध्ये वापरून सरबरीत अशी पेस्ट करायची. जास्त पण पातळ करायची नाही आणि जास्तही घट्ट नाही, अशी पेस्ट आपल्याला मिक्सरला करून घ्यायची आहे सगळीच. त्यामुळं थोड्या थोड्या प्रमाणात करायचं, एकदमच सगळी होणार नाही, त्यामुळं अर्धे अर्धे घेऊन करायचं. राहिलेल्या तिळाची पण मी पेस्ट करून घेते. तर दुसऱ्या एका पॅनमध्ये, पॅन नॉनस्टिकी घ्यायचा म्हणजे चिटकत नाही, आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आहे. तूप आपल्याला आणखीन 1 चमचा लागणार आहे. तुपामुळे बर्फीला आपल्या छान चविष्ट अशी चव येते. तर ही बर्फी ना आपली पेढ्यासारखी होणार आहे, जास्त कोरडीही नाही आणि जास्त ओलीही नाही, अशी करून घ्यायची आहे आपल्याला ही. कारण टिकण्यासाठी आता पेढे कसे आपले थोडेसे ओलसर असतात पण टिकतात खूप दिवस, त्यामुळेच इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण पाणी असेल तर मग तीळ लवकर खराब होतील. पण आपण याच्यामध्ये दूध वापरले आणि याच्यातल्या दुधाचा आटल्यानंतर खवा बनतो आणि मग त्याचे पेढ्यासारखं त्याला स्टेक्चर येतं, त्यामुळं या पद्धतीनं दूध वापरायचं. आणि आता हे छान आपल्याला घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, नाहीतर करपण्याची शक्यता असते. त्यामुळं हे आपल्याला चांगलं त्याच्यातलं पाणी म्हणजे दूध आपण जे वापरलं आहे ते सगळं घट्ट झालं पाहिजे त्याच्यातलं.
इतपत आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं फ्लेम कमी असल्यामुळे वेळ लागतो, पण कमी फ्लेमवरच करा, नाहीतर चिटकल. आता वेलची पूड टाकलेली आहे मी, याच्यामुळे आपल्याला पेढ्यासारखं चव येणार आहे. आणि 100 ग्राम गूळ पावडर घेतलेली आहे मी. आता इथं तुम्ही साखरेचाही वापर करू शकता आणि थोडंसं 150 ग्राम तीळ आहे तर 150 ग्राम गूळ किंवा साखर घेऊ शकता, पण मी थोडंसं कमी, कारण कोणाकोणाला गोड जास्त आवडत नाही, त्यामुळं मी इथं 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. जेवढे तीळ तेवढा गूळ घेतला तरी चालेल. छान गोडसर अशी आपली बर्फी तयार होते. तर गूळ टाकून परत हलवायचे, थोडंसं पाणी सुटल्यासारखं आणखीन होतं, त्यामुळं आणखीन परत आपल्याला 5 ते 10 मिनटं तरी लागतं ह्याचा गोळा तयार व्हायला. आणि छान भाजतं परत आणखीन त्याच्यातले तीळ वगैरे. आता एका ताटाला ट्रेला आपण तूप लावून घेऊयात. आपल्याला इथं छान अशी बर्फी बनवायची आहे. तुम्ही असं गोल गोल लाडूही बनवू शकता, असं काही नाही, बर्फीही छान होते याची. तर मी अगोदर तूप लावून घेतलं आहे आणि आता आपला गोळा बघा आणखीन याच्यामध्ये मॉइश्चर आहे, त्यामुळं चांगलं घट्ट होऊ द्यायचं. टिकण्यासाठी ना थोडंसं घट्टसरच होऊ द्यायचं. आता आणखीन मी 1 चमचा तुपाचा वापरलेला आहे. घट्टसर तूप आहे, पातळ नाही. तुपामुळे एकतर आपल्या बर्फीला छान शायनिंग येते आणि चव तर खूप छान लागते तुपामुळे, त्यामुळे इतपत तूप वापरायचं. आवडत असेल तर आणखीन एखादा चमचा तुपाचा वापरला तरी चालेल. आणि चांगला गोळा होईपर्यंत आता हे आपल्याला हलवत राहायचं आहे, त्यामुळे नॉनस्टिकी पॅनचा वापर करायचा, नाहीतर लोखंडी कढईत केलं तरी चालतं, चिटकत नाही एवढं. अशा पद्धतीने बघा आता गोळा आपला होत आलेला आहे. तर आणखीन थोडंसं आपण घट्टसर होऊ देऊयात 1-2 मिनटं. चांगलं ना या मिश्रणातलं मॉइश्चर गेलं पाहिजे, कारण फ्रीजशिवाय आपल्याला हे निदान 5-6 दिवस तरी छान टिकलं पाहिजे. जसे पेढे टिकतात की नाही बाहेर फ्रीजशिवाय, तसंच हे टिकतं, फक्त थोडासा घट्टसर गोळा करायचा. आता आपण हे गोळा ट्रेमध्ये काढून घेऊयात आणि सेट करूयात थोड्या वेळ. आणि एखादा तासानं ना त्याला असं रेषा पाडायच्या आणि मग थोडंसं सेट होऊ द्यायचं, कारण हे याच्यामध्ये दूध वापरले त्यामुळं ते लगेचच कोरडं होणार नाही, त्यामुळे सेट होऊ द्यायचं. आणि असंच पेढ्यासारखं स्टेक्चर राहतं याचं, तेवढं पण कोरडं होत नाही आणि छान टिकतं हे. असं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या या वड्या झाल्यानंतर मग टिकतात. थोडंसं मॉइश्चर असल्यामुळे थोडंसं परत फ्रीजमध्ये ठेवायचं. असं तीळ टाकून घेऊयात आणि थोडं सेट करायला ठेवूयात. 2-3 घंट्यामध्येच हे छान सेट होतं. मग त्याला आपण अशा चिरा पाडून घेऊयात आणि छान वड्या पाडून घेऊयात. आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही या वड्या करू शकता, आकार देता येतो याला कोणता पण.
तर अशा पद्धतीनं ना तुम्ही या हिवाळ्यामध्ये किंवा संक्रांतीसाठी खास अशा बर्फीच्या वड्या म्हणजे तिळाच्या वड्या पेढ्यासारख्या मौसूद अगदी वयस्क लोकांनाही खाता येईल अशा या वड्या आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.